छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
काश्मीर येथील पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या अतिरेकी हल्ल्याच्या निषेधार्थ रविवारी कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. दवाखाने आणि औषधालय वगळता शहरातील बाजारपेठेतील सर्व प्रतिष्ठाने कडेकोट बंद ठेवून व्यावसायिकांनी बंदला प्रतिसाद दिला. सकल हिंदू समाज आणि इतर हिंदुत्ववादी संघटनांनी शहरवासियांना बंदचं आवाहन केलं होतं. बावीस एप्रिल रोजी पाकिस्तानी अतिरेक्यांद्वारा पहलगाम येथे पर्यटकांवर भ्याड हल्ला करून सत्तावीस हिंदूंची त्यांचा धर्म विचारून अमानुषपणे हत्या करण्यात आली. समस्त हिंदू समाजामध्ये त्यांच्या या कृत्याविषयी संतापाची लाट उसळली आहे. त्यांच्या या कृत्याचा निषेध म्हणून मृत्युमुखी पडलेल्या हिंदू बांधवांच्या प्रती सहानुभूती व्यक्त करण्यासाठी येथील सकल हिंदू समाज आणि इतर हिंदुत्ववादी संघटनांनी व समस्त हिंदू बांधवांनी रविवारी अंजनगाव सुर्जी शहर बंदची हाक दिली होती. त्याला शहरातील सर्व समाजातील व्यावसायिकांनी चांगला प्रतिसाद दिला आणि आपली प्रतिष्ठाने बंद ठेवली. सकल हिंदू समाज, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, भाजप, शिवसेना दोन्ही गट आणि इतर हिंदुत्ववादी संघटनांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी बाईक रॅलीद्वारे मूकमोर्चा काढला. येथील नवीन बसस्थानक, सराफा, पानअटाई, गुलजारपूर, जुने बसस्थानक आणि सुर्जीतून आठवडी बाजारात रॅलीचा समारोप करण्यात आलाय. भारत माता की जय, वंदे मातरम, अतिरेकी हल्ल्याचा निषेध असो, पाकिस्तान मुर्दाबाद अशी घोषणाबाजी करून बाईक रॅलीची सुरुवात करण्यात आली आणि आठवडी बाजारामध्ये राष्ट्रगीतानं रॅलीचा समारोप करण्यात आलाय.
आज अंजनगाव सुर्जीमध्ये जो सत्तावीस आपल्या निर्दोषी लोकांवर जो भाड हल्ला झालेला आहे, पाकिस्तानवाद्यांनी नक्षलवाद्यांनी जो हल्ला केलेला आहे, त्याकरिता अंजनगाव सुर्जीमध्ये एकत्रित सकल हिंदू समाजांनी एकत्रित येऊन हा संदेश दिलेला आहे की आम्ही सर्व हिंदू एकत्रित आहे आणि आज सर्व बंद ठेवलेला आहे. माझं म्हणणं हेच आहे, पाकिस्तानाला जर तुमची ताकद आहे तर असं करून दाखवा, हिंदूवर तुम्ही जो चड्डी खोलून जो काम केलेला आहे की चड्डी खोलून पाहिला खत्म झाला आहे की नाही झाला आहे, असे जे काम करत आहात तर याच्यावर आमचे पंतप्रधान, यशस्वी पंतप्रधान तुम्हाला जो उत्तर देणार आहे, तुम्ही त्याचं प्रय पाहत राहा की कसं उत्तर भेटणार आहे. आणि जे यांनी भडव्यांनी जो केलेला आहे हे खूप बेकार केलेलं आहे, याच्यावर आमच्या सकल हिंदू समाजाने एकत्रित करून दाखवलेलं आहे.
हिंदू समाजातर्फे जे बावीस तारखेला जे पहलगाम येथे पाकिस्तानी अतिरेक्यांद्वारे जे हत्याकांड घडवण्यात आलं आणि निर्दोष हिंदूंची हत्या करण्यात आली, त्यांचा धर्म विचारून सत्तावीस निर्दोष हिंदूंची हत्या करण्यात आली आणि ह्या त्याच्या निषेधार्थ जे सगळीकडे बंदचं आवाहन होत आहे, आम्ही अंजनगाव वासियांनी सुद्धा आज कडकडीत बंद पाळलेला आहे पाकिस्तानी अतिरेक्यांच्या भ्याड हल्ल्याचा निषेध म्हणून. आणि सर्व हिंदू समाज या हल्ल्याविरोधात एक आहे आणि आमची जे एकी आहे ते पाकिस्तान विरुद्ध जे काही घटना पाकिस्तानद्वारे होत आहेत आम्ही सर्व मिळून त्याचा निषेध करत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये पाकिस्तानने हे समजून घ्यावं की येथील हिंदू हा विभागलेला नाही आहे. हिंदू संघटित होऊन केला तर काय करू शकते हे पाकिस्तानला एक दिवस दाखवण्यात येईल.
हल्ल्यामध्ये निष्पाप जीवांना, सत्तावीस जीवांना प्राण गमावे लागले. हे प्राण म्हणजे एक मोठे बलिदान आहे. त्या अति अतिरेक्यांनी निहत्थे म्हणजे जे टुरिझम फिरायला गेले होते अशा निष्पाप लोकांना मारलेलं आहे. त्यां ते एक मी तर त्यांना म्हणाल की एक नपुंसकांची औलाद आहे ते. त्यांनी त्यांच्या हाती काय मर्द असते ते एखादा बंदूक देऊन त्याची हमला करायचा होता. हे मागून आलेल्या पाठीत खंजीर खुपसून असे काम केले आहे. याचा मी निषेध करतो आणि पाकिस्तानचा सुद्धा गंभीर निषेध करतो. आज अंजनगाव नगरी नगरीतील सर्व नागरिकांनी बंद पाळला आणि सर्वांनी उपस्थिती दर्शवली, त्यामुळे सर्वांचे मी स्वागत करतो. जय हिंद, जय भारत.
मागील बावीस तारखेला पहलगाम काश्मीर येथे फार मोठं एक भयानक दृश्य घडलं. अतिरेक्यांनी आपल्या हिंदू बांधवांना अगदी नाव विचारून, जात विचारून त्यांनी ते गोळीबार केला आहे आणि त्यामध्ये आपले विनाकारण अठ्ठावीस सत्तावीस अठ्ठावीस जवळजवळ आपले हिंदू बांधव त्या शहीद झाले. आज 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 त्या सत्तावीस तारखेला अंजनगाव येथे सर्व हिंदू बांधवांच्या वतीने तिथे त्यांचा निषेध दिन पाळण्यात आला.
आपल्या पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हमल्यामध्ये आपले जे हिंदू बांधव मृत्युमुखी पावले पावले त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्याचबरोबर या दहशतवादी हमल्याचा निषेध व्यक्त करतो, तीव्र निषेध व्यक्त करतो. त्याचबरोबर आज जमलेल्या ह्या हमल्याबद्दल आपण अंजनगाव सुर्जी बंद पाळलं. सकल हिंदू समाजाचं हार्दिक अभि आभार व्यक्त करतो की त्यांनी आपले प्रतिष्ठान स्वतः स्वयंस्फूर्तीने बंद ठेवले, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि या बंदद्वारे मी पाकिस्तानला सांगू इच्छितो, यापुढे कधी जर अशी कधी घटना कधी घडली तर जगामध्ये नकाशावर पाकिस्तान नाही नेस्तनाबूत केल्याशिवाय राहणार नाही भारत.
नाव निशाण दिसणार नाही.
काश्मीर तो होगा लेकिन पाकिस्तान नहीं होगा इस नकाशे पर. इथं एवढं ध्यानात ध्यानात ठेवून त्याने काम करावं.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी सुधाकर टिपरे, अंजनगाव सुर्जी.